राज्यातील जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाली. ajit pawar यांच्याकडे पुणे आणि बीडचं पालकमंत्रीपद देण्यात आलं, तर devendra fadnavis यांच्याकडे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आले आहे. त्यानंतर पंकजा मुंडे यांच्याकडे जालन्याचं पालकमंत्रीपद गेलं. मंत्रिपदासाठी ज्याप्रमाणे रस्सीखेच सुरू होती तशीच शर्यत पालकमंत्रिपदासाठी होती. आज अखेर पालकमंत्रिपदाचा तिढा सुटला असून यादी जाहीर करण्यात आली. काही जिल्ह्यांमध्ये पालकमंत्रिपदावर एकापेक्षा एक जास्त पक्षांच्या मंत्र्यांनी दावा केल्याने महायुती सरकारची डोकेदुखी वाढली होती. काही वेळापूर्वीच संभाव्य पालकमंत्रिपदाची यादी जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर लगेच पालकमंत्र्यांची नावे अधिकृतपणे जाहीर करण्यात आली. गडचिरोली देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस मुख्यमंत्री, ठाणे एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे उपमुख्यमंत्री, मुंबई शहर एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे, पुणे अजित आशाताई अनंतराव पवार उपमुख्यमंत्री, बीड अजित आशाताई अनंतराव पवार उपमुख्यमंत्री, नागपूर चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे, अमरावती चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे, अहिल्यानगर राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील, वाशिम हसन सकीना मियालाल मुश्रीफ, सांगली चंद्रकांत दादा सरस्वती बच्चू पाटील, नाशिक गिरीश गीता दत्तात्रय महाजन, पालघर गणेश सुभद्रा रामचंद्र नाईक, जळगाव गुलाबराव रेवाबाई रघुनाथ पाटील, यवतमाळ संजय प्रमिला दुलीचंद राठोड, मुंबई उपनगर ॲडव्होकेट आशिष मिनल बालाजी शेलार, मंगलप्रभात प्रेमंकर गुमनलाल लोढा सहपालकमंत्री, रत्नागिरी उदय स्वरूपा रवींद्र सामंत, धुळे जयकुमार नैकुवर जितेंद्रसिंह रावल, जालना पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे, नांदेड अतुल लीलावती मोरेश्वर सावे आणि चंद्रपूर डॉक्टर अशोक जनाबाई रामाजी उईके अशी ही पालकमंत्रीपदाची यादी आहे. महायुती सरकारच्या पालकमंत्रिपदाचा तिढा सुटला. शनिवारी महायुती सरकारने पालकमंत्रिपदाची यादी जाहीर केली. महायुती सरकारच्या पालकमंत्र्यांच्या यादीतून धनंजय मुंडे यांना वगळण्यात आलं. धनंजय मुंडे यांना कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं नाही. त्यांना संतोष देशमुख प्रकरण भोवल्याचं बोललं जात आहे. तर बीडचं पालकमंत्रीपद पंकजा मुंडे यांनाही देण्यात आलं नाही. त्यांना जालना जिल्ह्याचं मंत्रिपद देण्यात आलं. बीडचं पालकमंत्रीपद ajit pawar यांच्याकडे देण्यात आलं. त्यामुळे यंदा ajit pawar यांच्याकडे पुण्यासहित बीड जिल्ह्याची पालकमंत्रीपदाचा भार असणार आहे.